हाय नमस्कार मित्रांनो, मी रोशनी इंगळे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. बघा, आजपर्यंत मी सापाचे खूप सारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत आमच्या परिसरातले पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे, पण आजचा ब्लॉग हा खूप विशेष आहे आणि खूप वेगळाच आहे. तर बघा, हा साप किती मोठा आहे आणि आमच्या कॉलनीमधल्या योगेश दादांनी हा साप पकडला.
7 फूट आहे ते, 7 फूट आहे ना, 7 फूट आहे ना ते. हा, 6 फूट जास्त आहे राजा. अंकल सर्प पकडत असतात ना मग.
वर येऊ राहिला का? वर यायला पाहू राहिला.
हातपाय हलतात पाहिलं की.
हा पाहिला ना तुम्ही, किती मोठा साप आहे ना? हा मोठा आहे ना. मी पण फर्स्ट टाइम हा एवढा मोठा साप पाहिला आहे. मी आतापर्यंत खूप सारे साप पाहिले, ते पण आमच्या गावामध्ये पाहिले, कारण की आमचं गाव आहे ना सापांमुळे अकोला जिल्ह्यामधून नावाजलेला आहे. पण एवढा मोठा साप मी हा फर्स्ट टाइम पाहिला. आता हा कुठून येता तुम्ही?
ते छोटे बाप्पाचं मिल आहे, ते छोटे बाप्पाचं मिल आहे, तिकडे बाजूला पूर्ण वावर आहे, त्याच्या सोडून टाकतो.
हा, जंगलात नेऊन सोडतात.
तिकडे सबन सापडा गेले.
हो का?